हे बघा, हे आहे छोटंसं फणसाचं झाड आणि त्यावरती ना पडवलाची आणि दोडक्याची अशी वेल गेलेली आहे. आणि त्यावरती आता ना शेगुल सुद्धा ना हवेने जरासा मोडला आणि त्या फणसावरती येऊन थांबलाय. बघा, या फणसावर येऊन थांबलाय. आता त्याला तोडायसाठी हे बघा यांनी इथे घोडा लावलाय. पक्षी बघा कसे ओरडतात आहे. हा बघा, हा बघा इथे मोडला वाऱ्याने. आणि बघा दिसत असेल तुम्हाला वाकडा झालेला आहे ना, हे पूर्ण असं वाकडी झाली आहे ही फांदी आणि फणसावर जाऊन थांबली आहे. म्हणून आता हे तोडतात आहे त्याला. आणि किती सगळ्या वेली बघा, हे बघा सगळ्या वेली पसरल्यात हो त्यावर. इकडून अख्खा म्हणजे इथूनच तोडू शकत नाही ही फांदी, म्हणून साठी यांनी घोडा लावलाय. आता वरून छोटे छोटे तुकडे करत येणार, म्हणजे कुठली वेल त्याच्यामध्ये अ-, अडकली असेल, लपेटली असेल ना, ती फणसावरती सोडायला मिळेल आपल्याला, होय की नाही? हो, छोटे छोटे तुकडे करणार ना.
हा छोटंच करावं लागणार, नाही तर वेल खराब होईल ना.
हा वेल खराब होईल हो, वाऱ्याने मोडली सगळी. हे शेगुल एकदम ना पोकल असतं. पडवल बघा दिसत असतील तुम्हाला, हे बघा इथे पण पडवल धरलेत. हे बघा यांच्या डोक्याच्या वर सुद्धा पडवल दिसत असेल. आणि ही फांदी मोडली हो. हे बघा सर्व ते शेगलाच्या फांदीला ना वेल अशी गोल गोल लपेटून गेली आहे. हे बघा, आणि पाला पण काय मस्त आहे. आता हा पाला मी घेईन भाजी करण्यासाठी. आता ते मोठी तोडणार तोडायला जरा कठीण आहे. हे बघा, हे पडवलाची वेल आहे ना, त्याला पडवल पण लागले. ती वेल पण त्या फांदीला पूर्ण लपेटून गेली होती. आता यांनी ती फांदी, अ, छोटीशी तोडली आणि वेल ना इकडे आता मांडवावर सोडतात. हे बघा, बरं झालं आम्ही यांच्यासाठी घोडा हा लोखंडी बनवून घेतला, म्हणजे असं फांद्या तोडायला, वेली वगैरे म कशावर चढवायला वगैरे आता सोपं पडतं यांना. बघा, नाही तर खूप वांदे व्हायचे यांचे. शेगलाच्या फांदीमुळे ना हे फणसाचं झाड पण पूर्ण वाकलं गेलं हो. मोठं नाही आहे ना, छोटं आहे झाड. आणि ही फांदी आहे ना तुम्ही, अ, शेगलाची कधी पण लावा, जगते ती. आता हे म्हणतात हे इथून तोडणार मी आणि आपल्या बाउंड्रीच्या खाली लावणार. त्याला पाण्याची गरज नाही, चुलीतली रका टाकायची. हे बघा आहे ना, तोडला आणि वरचा शेंडा जो फणसावर गेला होता तो. यांना उभं पण राहता येतं चांगलं मस्त आरामात, म्हणून काय भीती नाही वाटत आहे. हे बघा आणला नाही बाबा <laughs> अर्ध तोडून. आता ते जे खाली आहे ना ते कसं पण तुकडे करता येईल, पण हे ना पूर्ण वरती फणसाच्या झाडावर म्हणजे, अ, थांबलं होतं आणि त्याच्यावरती सगळ्या वेली लपेटून गेल्या होत्या. केवढी मोठी फांदी बघा, पूर्ण झाड वाकडं झालं होतं.